नमस्कार, mai मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र, सर्वप्रथम मी आपली क्षमा मागतो की मधले काही दिवस तब्येतीच्या कारणामुळे आणि दुसऱ्या काही तांत्रिक अडचणीमुळे मी आपल्यासमोर लाईव्ह येऊ शकलो नाही. आजपासून आपण लाईव्ह सुरू करतोय नियमितपणे. तर आजचा विषयच म्हणजे जो विषय मला घेऊ वाटत नाही तोच माझ्या नशिबाला येतो की मराठा आरक्षण लढ्यापासून महाराष्ट्रातलं राजकारण, सामाजिक राजकारण, विशेषतः मराठवाड्यातलं सामाजिक राजकारण किंवा समाजकारण इतकं टोकाचं बिघडलेलं आहे की एकेकाळी एका ताटात जेवणारे या आरक्षणाच्या प्रश्नामुळं एकमेकांचं तोंड बघत नाहीत, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये येत नाहीत, एकमेकांना रामराम देखील बंद झाले. इतकं भयंकर वातावरण निर्माण केलं. त्याचं मूळ आहे राजकारण. काही राजकारणी लोकांना, सगळीकडच्या सांगतो मी, कुठल्या एकाकडे नाही, आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी हे मतांचं ध्रुवीकरण, हिंदू मुस्लिम असेल, मराठा ओबीसी असेल, मराठा वंजारा असेल, हे केलं तरच त्यांची पोळी भाजू शकते, त्यांचा राजकीय स्वार्थ साधू शकतो. पण त्याच्यात भरडले जातात तुमच्या माझ्यासारखे सामान्य लोक, जे की एका ताटात जेवत होते, जेवतात आजही, पण त्यांच्यामध्ये मनभेद निर्माण करण्याचं काम <clears throat> इथलं राजकारण करत आहे. त्याचं असं झालं मित्र की 2 दिवसांपूर्वी manoj jarange पाटील यांनी, दत्ताराव गायकवाड सर नमस्कार, एक पत्रकार परिषद घेऊन आपल्या जीवाला धोका आहे असं सांगितलं. काही पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना आपल्या जीवाला धोका आहे, आपल्याला जीवे मारण्याचा कट रचला जातोय, आपल्याला जीवे मारण्याची सुपारी दिली जाते, एवढंच विधान केलं. त्यानंतर वेगवेगळ्या माध्यमांवरती ते विधान आलं, जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका, या कटामागे कोणता तरी बीडचाच बडा नेता, एवढंच नाव घेतलं, कुणाचं स्पष्ट नाव नव्हतं, तुम्ही आठवून बघा 3 दिवसांपूर्वी या कटामागे एक बड्या नेत्याचा समावेश. आता असं झालंय बघा की जर विरोधी पक्षाने निवडणूक आयोगावर आक्षेप घेतला, निवडणूक आयोगावर आक्षेप घेतला की तुम्ही मतदान किती झालं सांगत नाहीत, फलाना आहे, कुणी नेता असू शकत होता, पण लगेच धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटलांवरती बेछूट आरोप केले की माझ्यावर हे खोटे नाटे आरोप करत आहेत, फलानं करत आहेत, मग ब्रेन मॅपिंग टेस्ट घ्या, नार्को चाचणी घ्या, नार्को टेस्ट करा, फलानं करा, मला बदनाम करण्याचा, मला राजकारणातून संपवण्याचा कट आहे, वगैरे वगैरे वगैरे. ओबीसींची सहानुभूती, आणि हे का झालं तर मी ओबीसींच्या मेळाव्याला पहिल्यांदा गेलो म्हणून ते राग आहे म्हणून मला असं म्हणले, माझ्या विरोधात असं करतायत वगैरे वगैरे, त्यांनी आलाप त्या ठिकाणी गायला. आता खरं तर कोणी धनंजय मुंडेचं नाव घेतलं नव्हतं, त्यांनी पत्रकार परिषद का घेतली हे न उलगडणारं कोड आहे. त्याच्यानंतर जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेतली, सगळे दृक श्राव्य माध्यमं बोलवले, प्रिंट मीडियाचे बोलवले आणि म्हणले माझे ते अवलाद नाही, माझं रक्त नाही एखाद्यावर असले खोटे आरोप करण्याचा. म्हणून त्यांनी चक्क दोन गुन्हेगारांमधला संवादाची ऑडिओ क्लिप दाखवली, कॉल रेकॉर्डिंग म्हणूया आपण, <clears throat> की ती दोघं कसं बोलत होते, dhananjay munde यांनी किती पैसे दिले, कधी देणार आहेत, शुक्रवारी देणार आहेत, त्या शिवराज सिंह चौहानचा कार्यक्रम असल्यामुळे सध्या ती 2 दिवस बिझी आहेत वगैरे वगैरे. हे आपण सगळ्यांनी ऐकली. 2 कोटी देतील, 50 लाख तुम्ही ठेवा, 1.5 कोटी मला द्या, जरांगे पाटलांचा कार्यक्रम करायचा, करेक्ट त्यांना जीवनातून उठवायचं, याची ऑडिओ क्लिप संपूर्ण महाराष्ट्रानं ऐकली आणि अवाक झाला महाराष्ट्र. त्याच्यानंतर जरांगे पाटलांनी दुसरी एक क्लिप दाखवली, त्याच्यामध्ये स्वतः dhananjay munde, कथित क्लिप आहे, आपण त्याचा अधिकृत पुष्टी करत नाहीत, पण त्या क्लिपमध्ये स्वतः dhananjay munde बोलतायत त्या समोरच्या गुन्हेगाराशी, तथाकथित गुन्हेगाराशी, की होय मी आता मुंबईत आहे, मी अडचण आहे, वाटलं तर माझी गाडी घेऊन जा काय कार्यक्रम करण्यासाठी, मी आले की तुम्हाला पैसे देतो. मग ते सोमवारी, मंगळवारी, शुक्रवारी काय आहे ते तुम्ही सगळ्यांना ऐकलेलं आहे. आता dhananjay munde यांनी मागणी केली होती की नार्को टेस्ट करा आमची, ब्रेन मॅपिंग टेस्ट करा, प्रकरण CID कडे द्या, CBI कडे द्या. जरांगे पाटलांनी ते ऐकल्यानंतर त्यांनीही ते आव्हान स्वीकारलं, त्यांनी प्रति आव्हान दिलं, मी तयार आहे म्हणाले ब्रेन मॅपिंग टेस्टसाठी, नार्को टेस्टसाठी. एवढंच नव्हे तर त्यांनी दुसऱ्याच दिवशी जाऊन तसा अर्ज दिला की माझी आणि dhananjay मुंडेंची नार्को टेस्ट करा. आता वेळ dhananjay मुंडेंची होती, जे स्वतः एवढे जोशमध्ये सांगत होते की फलानं करा, बिस्तानं करा, ब्रेन मॅपिंग करा, नार्को टेस्ट करा. जरांगे पाटलांनी तर अर्ज दिला स्वतः जाऊन की करा दोघांची टेस्ट, मी खोटं बोलतोय का, माझी अवलाद तशी आहे का काय आहे. त्याच्यानंतर dhananjay मुंडेंची चुप्पी बरंच काही सांगत आहे मित्र. तुम्ही बघा, dhananjay munde तेव्हापासून गप्प आहेत. त्यांची लाभधारी टोळी का काय म्हणतात, लाभार्थी टोळी, ती पण गप्प आहे. सुरुवातीला दुग्ध अभिषेक घालणारी टोळी नंतर गप्प आहे. त्यांना वाटत नाही की आपल्या नेत्यानं तर ब्रेन मॅपिंग करा म्हणले, आपल्या नेत्याने नार्को टेस्ट करा म्हणले आणि नंतर काहीच बोलत नाहीत. बरं, dhananjay munde साधे व्यक्ती नाहीत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत, राज्याच्या मंत्रिमंडळाचे महत्वाच्या खात्याचे मंत्री राहिले, समाज कल्याण असेल किंवा तुमचा कृषी मंत्री असतील, अन्न व पुरवठा मंत्री असतील. इतक्या मोठ्या माणसाची जर खोटी ऑडिओ क्लिप ऐकवली तर फोरेन्सिक जाच त्याची केली पाहिजे. फोरेन्सिक लॅबमध्ये त्यांनी मागणी केली पाहिजे, मानहानीचा दावा ठोकला पाहिजे की माझा आवाज काढून कोणीतरी वेगळाच माणूस माझ्या आवाजात बोलत आहे, मला बदनाम करत आहे, म्हणून मानहानीचा दावा तरी करा.
किंवा फॉरेन्सिक जाचची मागणी करा. तुम्ही सरकारमध्ये आहे, तुमच्या विचाराचं सरकार राज्यामध्ये आहे, तरीही तुम्ही गप्प का बसलात जरांगे पाटलांनी ती क्लिप दाखवल्यानंतर? अहो, एकीकडे तुमच्या सख्या बहीण, अवघा बीड जिल्हा एक झाला, <coughs> सगळ्या पक्षाचे आमदार खासदार एक झाले, जरांगे पाटलांना सुरक्षा द्या म्हणले, जरांगे पाटलांची अशी अशी झेड प्लस सुरक्षा द्या म्हणले. तुमच्या बहीण पंकजाताई मुंडे ज्या जालन्याच्या पालकमंत्री आहेत, त्यांनी स्वतःही बातमी कळाल्याबरोबर तिथल्या एसपींना फोन लावला, जरांगे पाटलांच्या सुरक्षेत वाढ करा म्हणाल्या. ते त्यांनी स्वतः सांगितलं, हे महाराष्ट्रानं बघितलं की मी लगेच फोन करून सांगितलंय की सुरक्षेत वाढ करा. आणि हे बाकी सगळे बोलत असताना तुम्ही मात्र पुन्हा गप्पच झालेत. हे न सुटणारं गौड बंगाल आहे, न सुटणारं कोड आहे. याचं उत्तर तुमच्याकडे महाराष्ट्र मागत आहे की ज्या ज्या जोशमध्ये तुम्ही मागणी केली होती नार्को टेस्टची, ब्रेन मॅपिंगची, आता स्वतः जरांगे पाटलांनी अर्ज दिलेला आहे. आता तुम्ही त्यांच्या दोन पावलं पुढे जाऊन तुम्ही अर्ज दिला पाहिजे. दूध का दूध, पाणी का पाणी झालं पाहिजे, दोघांची नार्को टेस्ट झाली पाहिजे. त्याच्यात तर कोणी खोटं बोलणार नाही, पण तुम्ही गप्प बसताय. हे वातावरण, हे वागणं थोडंसं खटकतंय आणि तुमच्यावर लोकांनी विश्वास ठेवला असता, पण वाल्मिक कराड ज्याला तुम्ही म्हणालात की हो माझा उजवा हात आहे, तेव्हापासून लोकांनी तुमच्यावर विश्वास का ठेवावा? एक एक महादेव मुंडे प्रकरण असेल, बापू आंधळे प्रकरण असेल, कितीतरी प्रकरणं काढता येतील किशोर फडपासून, याच्यामध्ये तुम्ही त्यांना जाऊन भेटत नाहीत. असो मित्र, तुम्हाला काय वाटतंय, धनंजय मुंडेंची ही चुप्पी म्हणजे कुठेतरी त्यांची चूक आहे हे दाखवते का? तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ बघितल्यानंतर खाली कमेंटमध्ये व्यक्त व्हा. यानंतरच्या लाईव्हमध्ये आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन तुर्तास आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.